नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या आम्ही पंढरपुरातील सुप्रसिद्ध असे असलेल्या पंढरपुरातील ह्या ऐतिहासिक दगडी पुलावरती उभा आहे आणि आपण जर हा दगडी पूल बघितला तर तो काही तासांपूर्वी पाण्याखाली जायला सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये आता 40,000 क्युसेकचा जो काही विसर्ग आहे तो सोडायला सुरू आहे. आणि आपण जर वीर धरणाचा विचार केला तर वीर धरणामधून नीरा नदीमध्ये सुद्धा आता 15,000 क्युसेकचा जो काही विसर्ग आहे तो सोडायला सुरुवात झालेली आहे. त्याचा परिणाम असा होणार आहे की उजनी धरणामधून आल्या 40,000 क्युसेकचा विसर्ग आणि वीर धरणामधून नीरा नदीच्या माध्यमातून संगम येथे मिसळला जाणारा 15,000चा विसर्ग असा एकूण 55,000चा जो विसर्ग आहे तो भीमा नदी पात्रामध्ये येणार आहे. खरं तर हा सगळा विसर्ग अजून इथं मिसळलेला नाही, मात्र पंढरपुरात जेव्हा तो हा विसर्ग मिसळला जाईल तेव्हा दगडी पुलावरची पाण्याची पातळी जी आहे ते अजून वाढायला सुरुवात होणार आहे. खरं तर आषाढी एकादशी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. आपण जर ह्या बाजूला बघितलं तर हे भीमा नदीचं पात्र आहे. आषाढी वारीच्या पूर्वकाळामध्ये ह्या भीमा नदी पात्रामध्ये पूर्णपणे वारकऱ्यांचा मेळा भरलेला असतो. मात्र आताची जर आपण परिस्थिती बघितली, आज 24 जून आहे, या भीमा नदी पात्रामध्ये दुथडी पाणी भरलेलं आहे. प्रशासनाकडून अलर्ट देण्यात आलेला आहे आणि अशा अनुषंगानं सध्या पंढरपुरातील हा दगडी पूल पाण्याखाली गेल्यानंतर पंढरपुरातील इतर जे काही 7-8 पूल आहेत ते सुद्धा आता पाण्याखाली जायला सुरुवात होणार आहे. खरं तर हा जो काही विसर्ग आहे आपण या ठिकाणी बघतोय हो पूर्णपणे इथं 55,000चा विसर्ग आलेला नाही, मात्र आता दगडी पूल पाण्याखाली जायला सुरुवात झालेली आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी इथलं पाणी अजून वाढलेलं दिसेल अशा पद्धतीचं चित्र आहे. उजनी धरणाचा जर आपण विचार केला तर उजनी धरण आज सकाळी 64.60 इतकं टक्केवारीमध्ये भरलेलं आहे आणि या अनुषंगानं दौंडकडून उजनीमध्ये येणारा जो विसर्ग आहे तो 12,000 क्युसेकचा विसर्ग आहे. दौंडकडून येणारा विसर्ग उजनीमध्ये जरी कमी झाला असला तरी उजनीमधून खाली भीमा नदीत येणारा विसर्ग मात्र प्रशासनाकडून वाढवण्यात आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे पंढरपूरच्या आषाढी वारी. आषाढी वारीमध्ये पूरजन्य जी काय परिस्थिती आहे, संभाव्य पुराची जी काय स्थिती आहे, संभाव्य पुराचा धोका आहे तो टाळण्यासाठी प्रशासन ही जी काय सगळी आहे पावलं ती उचलत आहे आणि यामुळं खरं तर आता भीमा नदीमधला हा जो काय सगळा दगडी पूल आहे तो या पावसाळ्यामध्ये दुसऱ्यांदा पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Pandharpur, जुना दगडी पूल, पंढरपूर.